मंडळी, थांबा जरा, कारण लक्ष्मीच्या पाऊलांनी मालिकेत जे घडलं ते पाहून सगळेच थक्क झाले. लक्ष्मी समोर उघड झालं अद्वैताचं असं रूप जे आजवर कोणीही पाहिलं नव्हतं. हो, हा तोच अद्वैत जो एका क्षणात रागाने भरून जातो आणि दुसऱ्या क्षणात डोळ्यातून वेदना झरतात. पण त्याच्या त्या नजरेत, त्या शांत भावात काहीतरी आहे जे हृदय हलवून जातं. हा अभिनय नाही मंडळी, ही खरी भावना आहे एका संवेदनशील मनाची, जी आज प्रत्येक प्रेक्षकाच्या मनात ठसली आहे. सगळ्यांना वाटलं होतं हा फक्त ड्रामा आहे, पण नाही. आज लक्ष्मी आणि अद्वैतचा हा सीन सगळ्यांच्या मनात वादळ उठवून गेला आहे. सोशल मीडियावर चाहते वेडे झालेत. अद्वैत म्हणजे अभिनयाचं दुसरं नाव. हा सीन पुन्हा पुन्हा बघावासा वाटतो आणि खरंच लक्ष्मीच्या त्या पावलांचा प्रत्येक ठोका अद्वैतच्या त्या नजरेत मिसळून एक भावनिक कंप निर्माण करतो. आजचा भाग एकच गोष्ट सांगतो, ही मालिका फक्त कथा नाही, ही भावनांची सफर आहे. तर सांगा बरं, तुम्हाला अद्वैताचं हे खास रूप कसं वाटलं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि हो, अशाच भन्नाट ट्विस्ट आणि इमोशनल अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढचा एपिसोड मन हेलावून टाकणार आहे.